नमस्कार, पर्यावरणाचा श्रीगणेशा या कार्यक्रमात मी संजय भुस्कुटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तो ज्ञानमय विज्ञानमय असं तर गणपतीला म्हटलंच जातं, पण त्या गणेशाचं वर्णन करताना त्वं प्रत्यक्षम तत्त्वमसि असंही म्हटलं जातं. आणि या सगळ्या शीर्षातून, अथर्वशीर्षातून गणेशाची असणारी जी संपूर्ण माहिती पाहिली तर त्यामध्ये असणारे सगळे उल्लेख हे गणेशाचं सगळं रूप हे सभोवताचा निसर्ग, सभोवतालचं पर्यावरण, सभोवताच्या सृष्टीचा करता करविता असं ज्याचं वर्णन केलं आहे त्या गणरायाचा उत्सव आपण जोरात साजरा करतो आहे. आणि अशा उत्सवामधून जेव्हा आपण उत्साह दाखवत असतो किंवा अशा उत्सवांमधून आपण आनंद व्यक्त करत असतो, तो आनंद व्यक्त करत असताना काही प्रश्न जर का उभे राहत असतील तर त्या प्रश्नांचं निराकरण जे प्रामुख्यानं पर्यावरण आणि प्रदूषणाच्या संदर्भात असतील तर त्याचं निराकरण करण्यासाठी आपण निश्चितच पुढाकार घ्यायला हवा. आणि त्याकरता आज आपण पर्यावरणाचा श्रीगणेशा या कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माननीय सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे सर. सर, मनपूर्वक स्वागत आपलं.
नमस्कार
सर. एकूण जर का आपण पाहिलं तर बदलतं स्वरूप, बदलत्या उत्सवातून निर्माण होणारे काही प्रश्न, पण ह्याच्या पलीकडे जागरूकता मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये येते कारण ती जर का येत असेल तर आपण असा आशा धरू शकतो का की काही वर्षानंतर निश्चितपणे पर्यावरणपूरक उत्सव साजरे केले जातील?
आता आपण पर्यावरणाचा श्रीगणेशा या कार्यक्रमात चर्चा करतोय. खरं तर कुठलाही विकास जेव्हा होतो, म्हणजे कारखाने आले, कुठल्या प्रकारचे नवीन ब्रिजेस तयार झाले, रेल्वे आल्या, तर तिथे प्रदूषण वाढतं.
हो,
हवेचं असेल, लोकसंख्या वाढली, पाण्याचं प्रदूषण वाढतं. आणि विकासाबरोबर आपल्याला पर्यावरणपूरक जीवनशैलीसुद्धा आत्मसात करणं गरजेचं असतं. बदल होतोय लोकांमध्ये, परंतु जितक्या फास्ट विकास होतोय तितक्या प्रमाणात तो बदल जो आहे तो होताना दिसत नाही. त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं अडचणीचं वाटतंय की पाणी आता पोल्युटेड झालं आहे, हवा पोल्युटेड झाली आहे आणि त्यामुळं आपल्याला याच्यासाठी विशेष परिश्रम हे जे आहे ते घ्यावे लागत आहेत.
बरोबर, शाश्वत विकासाचं ध्येय ठेवून आपण भारताची उभारणी करायला पाहिजे, कारण 2047चे एकीकडे स्वप्न पाहतोय आपण. आपल्याकडे 2070 साली आपण झिरो कार्बन इमिशन करता वाटचाल करणार आहोत. आपण सौर ऊर्जेमध्ये आपला असणारा सहभाग पुढच्या 2030पर्यंत आपला काही उद्दिष्ट ठेवून आपण काम करतोय. या सगळ्या उद्दिष्टांचा विचार केला तर पुढच्या भविष्यामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर वाढणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि शहराचं नागरिकीकरण वाढणार आहे, तर प्रदूषणाच्या आणि पर्यावरणाचे प्रश्न गंभीर होण्यापेक्षा तर कमी होण्यासंदर्भात ही जी विकासाची वाटचाल आहे ही शाश्वत आहे, त्या पद्धतीने विचार केला जातोय असं आपल्याला वाटतं का?
हे पहा की एक गोष्ट झाली की दुसरी गोष्ट निर्माण होते. आता जेव्हा आपण म्हणतो की सौर ऊर्जेमधून म्हणजे क्लीन एनर्जी तयार होईल. हायड्रोमध्ये खरोखर क्लीन एनर्जी होते किंवा nuclear is the best clean energy. त्याच्या खूप सुरक्षाविषयक काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. परंतु सौर ऊर्जा जी आहे ती दिवसा तयार होते, मग त्याच्यासाठी बॅटरी सेल्स लागतील, त्याच्यानंतर त्याचेही पॅनल जे आहेत ते समजा खराब झाले तर त्याचं काय करायचं याच्यावर अजून रेग्युलेशन येणं बाकी आहे.
हां.
शाश्वत विकासाचाच प्रयत्न सगळे करतायत. आपण अनेकदा असं म्हणतो की युरोपमध्ये खूपच सुंदर वाटतं, त्याला स्वर्ग म्हणतात युरोप, म्हणजे स्वित्झर्लंडला गेलं तर तेही देश कधी काळी असे होते, परंतु त्यांनी विकासासोबत हाही प्रयत्न केला की पर्यावरणसुद्धा सुरक्षित ठेवलं आणि त्यामुळं आपल्याला तिथे काही खराब करावंसं वाटत नाही.
हो. हो. बरोबर. हं. हं.
आपण तिथे गेलं तर कचरा व्यवस्थित टाकतो, तिथे आपल्या रस्त्यावर कचरा दिसत नाही, तिथे कचरा साफ करायला माणसंच नाही आहेत ना, मग तिथे कोण करत आहे?
हं. बरोबर. हं.
माणसं कचराच करत नाहीत म्हणून तिथे गरज नाही. आणि त्यांनी त्यांची त्यांची एनर्जीची जी आवश्यकता आहे ती म्हणजे कोळसा सोडून इतर मार्गामधून घ्यायचा प्रयत्न केला आहे.
हं.
जसं आता वरती नॉर्डिक कंट्रीज आहे, स्वीडन आहे, डेन्मार्क, नॉर्वे, जर्मनी, यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे अल्टरनेट एनर्जी सोर्सेस तयार केले. इलेक्ट्रिक व्हेकल्सवर मोठ्या प्रमाणावर ते तिकडे कन्वर्ट झाले आणि त्याचे परिणाम तिकडे आज दिसत आहेत.
हं.
इव्हन चायनासारख्या देशातसुद्धा एवढं प्रोडक्शन असूनसुद्धा आपल्याला म्हणजे क्लीन दिसतात सिटीज.
हं. हो.
आपल्याकडे आपल्याला अजूनही विचार करावा लागतो की म्हणजे घाणे आपणच करायची आणि काढण्यासाठी पैसे आपल्याच खिशातून द्यायचे.
हो.
ही जरा मानसिकता जी आहे ही बदलायला लागेल.
म्हणजे मी मध्यंतरी माझ्या वाचनात असं आलं की जपानसारख्या देशामध्ये पहिल्या 5 वर्षापर्यंत मुलांवर हेच संस्कार केले जातात, 7 वर्षापर्यंत, की आपण आपल्या पद्धतीने देशाचं प्रेम आणि त्याच्या दृष्टीने आपण व्यक्तिगत स्वरूपात कशी काळजी घेतली पाहिजे. मग तिथले विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन स्वच्छतागृह पण साफ करतात, तिकडचे वर्ग पण साफ करतात आणि त्यांच्यामध्ये राष्ट्रीयत्व भिनलं जातं, त्याला सामाजिक जाणीव ते डोस दिले जातात. अशा पद्धतीने आपण देखील पुढच्या भविष्यामध्ये याचा समावेश करायला हवा का आणि हे स्वीकारलं जाईल का?
नाही, आपल्याकडे जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याकडे लहानपणी हे सगळं शिकवलं जात होतं. मी स्वतःही केलेलं, तुम्ही केलं असेल, आपण अनेक आत्ता जे कार्यक्रम पाहताय त्यापैकी अनेकांनी हे सगळं केलेलं आहे.
हो, आपण
परंतु दुर्दैवाने आता नवीन पिढीला ते करावंच वाटत नाही. मला जर गाडी धुवायची असेल तर मला काही लाज नाही वाटणार त्याच्यात, पण तीच माझ्या मुलाला सांगितलं तर कदाचित तो 100 रुपये देईल कोणाला तरी, म्हणजे गाडी धुवून दे.
बरोबर. बरोबर. <chuckles>
हा फरक आहे. दुसरं असं आहे की जी जीवनशैली आहे ना, त्या जीवनशैलीत खरा बदल घडला आहे.
हं. हां.
आणि जसं आता कोविडमध्ये सगळेजण म्हणजे कपडे स्वतः धुत होते, झाडू लोट स्वतः करत होते, सगळं काही करत होते ना.
हो, बरोबर. हो.
म्हणजे असं काही नाही की करता येत नाही की वेळ नाही, असंही नाही.
बरोबर.
पण ते करण्यासाठी सहजपणे लेबर उपलब्ध होतो आहे कमी पैशात. त्यामुळं आता तुम्ही वेस्टर्न वर्ल्डमध्ये तिथे तासाला $20, $30 घेतात साफसफाई करणारे लोक. तिथे परवडणारच नाही.
नाही परवडणार, बरोबर.
तासाला म्हणजे 1000 रुपये झाले. कोण कोण देईल तासाला 1000, 1500 रुपये? तर त्यामुळं तिथे सगळं लोक स्वतःच करतात. आपल्या भारतातून तिथे गेलेले उच्च म्हणजे पगार मिळवणारे लोक करतात. आपल्याकडे करायला हरकत नाही, पण दुर्दैवाने काय झालंय की सहजपणे मिळत आहेत गोष्टी. हवा काही पैसे लागत नाही हवेला.
खरं आहे.
पाणी पण इतकं स्वस्त पाणी कदाचित जगात कुठे असेल. आपल्याकडे म्युन्सिपाल्टीत जे पाणी मिळतं सगळ्याच शहरांमध्ये, त्याला किती खर्च येतो. अर्थात खर्च शेवटी आपल्याच खिशातून देणार, म्युन्सिपाल्टीला कुठून वेगळा पैसे येत नाहीत. परंतु आपण जे आज करतोय ना, त्याच्यामध्ये खरंच बदल करण्याची गरज आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये ओव्हरऑल बदल करण्याची गरज आहे.
पण आपण जे म्हणलात जी जीवनशैली आहे, त्या जीवनशैलीमध्ये प्रामुख्यानं जर आता एकूण नवीन येणारी जी यूथ आहे, विशेषतः IT sector असतील किंवा वेगळ्या क्षेत्रात काम करणारे आहेत की तरुण कॉलेजचे विद्यार्थी पण आहेत, या सगळ्यांमध्ये एकदा वापरा आणि फेकून द्या ह्याचं एक मोठ्या प्रमाणात हे झालं आहे. पूर्वी मात्र वेगळ्या पद्धतीने होतं, लोक परत ते ते वापरत होते. हा जो बदल मोठा झाला आहे त्याच्यामुळे पर्यावरणाचे, प्रदूषणाचे गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत आणि मग सिंगल यूज प्लास्टिकवर बंदीसारख्या गोष्टींकरता खाल अधिनियम आपल्याला करावे लागले. ही सगळी शोकांतिका काय सांगते नक्की?
असं आहे की कन्झम्पशन वाढलं आहे, कन्झम्पशन पॅटर्न वाढला, पॅकेजिंग वाढलं. आता लोक दुकानात जाण्यापेक्षा ऑनलाईन मागवतात, त्यामुळे ऑनलाईनचं पॅकेजिंग येतं आणि ते पॅकेजिंग डिस्पोज करायला लागतं. मग खरं तर हे जर व्यवस्थितरित्या सेग्रिगेट केलं आणि प्रॉपरली ते जर रिसायकल केलं, रियूज केलं तर पॉसिबल आहे. परंतु आपल्याकडे अशा प्रकारच्या यंत्रणा अजून तितक्या नाहीत. काही काही शहरांनी केल्या आहेत. आपण अनेकदा इंदोरचं वगैरे उदाहरण बऱ्याचदा दिलं जातं. रिसेंटली लखनौसारख्या शहरामध्ये सुद्धा बदल घडला याच्यामध्ये. तर मला वाटतं की सगळ्यांना माहिती आहे की वेगळं जर ठेवलं, साधं उदाहरण, न्यूजपेपरची रद्दी ठेवतो वेगळे.
अगदी बरोबर आहे.
100 रुपयेच येत असतील, 50 रुपये महिन्याला, 2-3 पेपर घरी घेतले तर, पण त्याला पैसे मिळतात म्हणून ते वेगळे ठेवतो. माझं म्हणणं आहे की सगळेच अशा प्रकारचे वेगळे ठेवलं आणि अशा प्रकारची रिसायकलर्स आता भरपूर झालेत. जसं तुमच्या घरी कम्प्युटर किंवा प्रिंटर खराब झाला, काय करायचा प्रश्न पडतो, मग कुठेतरी खाली नेऊन ठेवायचा, मग तो तिथेच पडलेला राहतो. तर ऑनलाईन अशा प्रकारचे आता यंत्रणा तयार झाल्या आहेत, एजन्सीज तयार झाल्या आहेत की त्या तुम्ही फोन केला की ते घरी येऊन घेऊन जातात, तुम्हाला त्याचे काही जे काही मोबदला आहे तोही देतात. म्हणजे ह्यामध्येच गरज आहे की ते रियूज, रिसायकल करण्याची आणि त्या त्या दृष्टिकोन तो कचरा कमी होईल. डंपयार्ड जे आहेत म्युन्सिपाल्टीचे, ज्याचा अदरवाईज एअर क्वालिटीवर परिणाम होतो, तर ते कमी होईल.
तर ओव्हरऑल इम्पॅक्ट याचा विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आधी म्हटल्याप्रमाणे की जर सेग्रिगेशन केलं कचऱ्याचं तर अनेक प्रश्न सुटणार आहेत.
पूर्वी असं होतं ना की आपल्या घरामध्ये असणारा कचरा साधारणतः जो होता तो ओला कचरा, सुका कचरा इथपर्यंत मर्यादित होतं. आज मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक वेस्ट ही मोठी समस्या आहे, ज्याच्याबद्दल अजूनही लोकांमध्ये गांभीर्य नाही आहे, पण खऱ्या अर्थाने ते मोठी समस्या आहे. इलेक्ट्रॉनिक वेस्टमुळे हा भारताचा सर्वात मोठा गहन प्रश्न आत्ता वर्तमानात असणार आहे, सातत्याने त्यावर बोललं जातं आहे. पण या प्रश्नांची सोडवणूक करण्यासंदर्भात काही शासकीय यंत्रणेच्या स्तरावर आपल्याकडे काही काम सुरू आहे का आणि लोकांमध्ये तेवढा तो अवेअरनेस आहे का अजून?
नाही, आता महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 43 अशा प्रकारचे युनिट्स आहेत की जे ह्याचं हे घेतात आणि रिसायकल करतात आणि रिफर्बिश करणारे, म्हणजे तुमच्याकडचा मोबाईल घेतला, तुम्ही तिथे दिला तर दुरुस्त करून दुसऱ्याला विकणारे, जे काय असेल, आता टेप रेकॉर्डर वगैरे तर राहिले नाहीत, परंतु जे काही इलेक्ट्रॉनिक अनेक प्रकारचे गॅजेट्स आहेत ते रिफर्बिश करणारे तर बरेच लोक आहेत, पण रिसायकलरसुद्धा ऑलमोस्ट आत्तापर्यंत रजिस्टर्ड 43 आहेत. तर ह्याची संख्या वाढवणं, त्याचबरोबर हे गोळा करण्यासाठी आज यंत्रणा आहे ती अजून तितकी सक्षम नाही आहे, ती सक्षम करण्याचा प्रदूषण नियंत्रण मंडळ विचार करते की आणखी कशी सक्षम करता येईल, काय त्यांना सपोर्टची गरज आहे की जेणेकरून हा इलेक्ट्रॉनिक कचरा कुठेही डंप यार्डमध्ये जाणार नाही.
बरं, EPR सारखी संकल्पना आली की जे प्रोड्युसर आहेत त्यांनीच कुठेतरी जी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे, त्यांनी त्याकरता इन्स्टॉलेशन केलं पाहिजे आणि त्यांनी पण त्याच्यामधल्या वाटा उचलण्याची गरज आहे.
ते तर आहेच. बघा, केंद्र सरकारने गेल्या 7-8 वर्षामध्ये याच्यात खूप काही बदल घडवले आहेत आणि आणखी काही बदल तुम्हाला थोड्या काही दिवसात याच्यातले दिसणार आहेत EPR सारखे. तर जसं प्लॅस्टिकमध्ये EPR आला, टायरमध्ये EPR आला, ई वेस्टमध्ये आहे, तर ती जबाबदारी आहे, परंतु ती जबाबदारी पार पाडायला ते सर्टिफिकेट विकत घेऊन करायला लागते. माझं म्हणणं आहे की नागरिकांनी सुद्धा ही जबाबदारी घेतली पाहिजे की मी कचरा असा वेगळा करून दिला तर त्याचं व्हॅल्यू पण मिळेल आणि त्याचबरोबर तो योग्य रीतीने डिस्पोज होईल.
म्हणजे आपण पर्यावरणाचा श्रीगणेशा हे नाव देण्याचं कारणच मुळामध्ये ते आहे की पर्यावरणाचा श्रीगणेशा म्हणजे काय, या गणेशोत्सवामध्ये आपण काहीतरी संकल्प करायला हवा. आपण देवाकडे मागताना मागतो माझं घर होऊ दे, मला गाडी घेता येऊ दे, माझं अजून हे होऊ दे, ते होऊ दे, सगळं, पण त्याच्या पलीकडे जे क्षुल्लक आयुष्य आपलं आहे काही वर्षांचं, त्याकरता पुढच्या भविष्याला समृद्ध पर्यावरण कसं जपता येईल याकरता सर काहीतरी संकल्प करायला हवा की नको या गणेशोत्सवामध्ये? कारण आपण फक्त आनंद करतो, म्हणतो आपण मोदक खातो, गोड खातो, बाप्पाला हे आवडतं ते आवडतं, पण बाप्पाला जे मुळात आवडतं ते करायला कुठे अजून आपण पुढे येत नव्हतो, कारण त्याचं गांभीर्य लोकांना आलं नाही असं वाटतं मला.
बघा, आपण अनेकदा संकल्प करतो, म्हणजे काही लोक पाडव्याच्या दिवशी करतात, 1 जानेवारी करतात, सणवार आले की करतात, देवाच्या समोर उभं राहिले की करतात, अडचणीत असलं की देवाला म्हणतात आता मला अडचणीतून सोडव, आणि अनेकदा देव ऐकतोय.
परंतु ते ऐकलं की त्यानंतर परत विसरून जातो की झालं बाबा, आता माझं काम झालं.
हो.
पण एक गोष्ट आपल्या समाजामध्ये खूप चांगली आहे की आपल्या समाजात अजून देवाला लोक घाबरतात आणि साधू संतांना एक महत्त्व अजूनही समाजामध्ये आहे.
बरोबर. <laughs>
ते आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती आणि आपली भाषा या दोन गोष्टींवर जर प्रेम असेल तर ह्या गोष्टी आपोआप घडतील असं मला वाटतं.
अच्छा, मग तुम्हाला असं वाटतं की आपण कुठेतरी एक म्हणजे कुठल्याही गोष्टी शेवटी श्रद्धा असावी, पर्यावरणासंदर्भामधील बदल करायचा श्रद्धा असायला पाहिजे.
श्रद्धा असावी, श्रद्धा, अगदी श्रद्धा असावी.
मग त्याला अनुशासनाची जोड नको का?
नाही, अनुशासन जे आहे ना केवळ कायदे करून येणार नाही किंवा पोलिसिंगने येणार नाही. अनुशासन हे आई वडील देऊ शकतात, टीचर्स देऊ शकतात. हां, काठीने जर सगळं होत असतं तर मग आत्तापर्यंत काही कुठलेच गुन्हे घडले नसते कायद्याने आणि काठीने.
बरोबर.
मला वाटतं की ह्याच्यामध्ये सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आम्ही काहीतरी प्रयत्न करतोय आता की अशामध्ये म्हणजे रिलिजियस लीडर्सला सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व करायचं आणि त्या माध्यमातून हे जे आहे पर्यावरणपूरक जीवनशैली कशी जगता येईल, काय बदल केले पाहिजेत.
हां.
कदाचित म्हणजे बाकीच्या माध्यमातून चालूच आहे, त्याही माध्यमाचा वापर करण्याचा एक विचार चालू आहे. आता बघूया पुढच्या कालावधीमध्ये त्या माध्यमाचा कसा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वापर करता येईल.
आपण जर एक पाहिलं ना तर आपल्या लक्षात आलं असेल की कोविडच्या वेळेस आपल्याला लक्षात आलं की कोविडनंतर माणूस लक्षात घेऊ लागला की नाही बाबा हे काही खरं नाही आहे आणि सगळ्या गोष्टी करायला लागल्या, जे मगाशी सरांनी सांगितलं. पण सर अशीच वेळ परत आल्यानंतर माणूस सुधारेल. आणि मग आता लक्षात गेलं की पृथ्वी आता हे शेवट, नेहमी ते स्टीफन हॉकिंग म्हणतात, मी नेहमी नेहमी सांगतो की हे शतक सर्वात शेवटचं मानवाच्या हातातलं शतक आहे. मग आपण काहीतरी 1.5 डिग्री टेम्परेचर 2050ला वाढवेल असं वाटत होतं, तर आता आपण जवळपास तिथपर्यंत पोचलो आहे. बदलता हवामान, बदलता पर्यावरण, अवेळी होणारा पाऊस, ढगफुटी, गारपिटी, या सगळ्या नित्यनियमाच्या गोष्टीला त्याला अनुदानाच्या माध्यमातून आपण काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करतो. पण कितपत योग्य आहे ह्याच्यामध्ये बदल, म्हणजे बदलत्या हवामानाप्रमाणे कृषी क्षेत्रात होणारा बदल, बदलत्या हवामानामुळे आपल्या वैयक्तिक सवयींमध्ये होणारा बदल, हे कधी आपण करणार? हे खूप भीषण वाटतंय.
बघा की पूर्वी गावात एखाद्या माणसाला जर सलाईन लावलं तर अख्ख्या गावात चर्चा व्हायची आणि आता अरे त्याला सलाईन लावलं म्हणून.
हो, खरी गोष्ट. बरोबर.
आता किती लोकांना ही परिस्थिती येते किंवा दवाखाने म्हणजे आजार इतके वाढलेत, म्हणजे ज्या आजारांनी पूर्वी लोक मरायचे ते आजार नाहीत, पण आता बाकीचे स्ट्रेस रिलेटेड, हार्टचे, डायबिटीस असे आजार वाढलेत. ह्याचे कारण जीवनशैलीमध्येच आहे. आणि माननीय पंतप्रधानांनी मागे एक म्हणजे मिशन लाईफ सुरू केलं, फिट इंडिया सुरू केलं.
हो.
मला वाटतं की ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मिशन लाईफमध्ये काय आहे, तुम्ही नैसर्गिक जीवनशैली जगा, म्हणजे ज्या गोष्टीचा पुनर्वापर शक्य आहे ते पुनर्वापर करा.
हो.
तुमचं खानपान जे आहे ते तुमच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे जे आहे तुमचं स्टेपल फूड जे आहे त्या पद्धतीने तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी जे काय तुमचं असेल, राईस, हां, तर ह्या पद्धतीची जीवनशैली आपली असावी की जेणेकरून आपल्याला आजारच होणार नाहीत.
हो. हो.
म्हणजे तुम्ही म्हणजे गाडीला सर्व्हिसिंग लागतं ना कधीतरी, कुठल्याही मशीन लिफ्टला लागतं, प्रत्येक प्रकारच्या मशीनला सर्व्हिस, कॅमेऱ्याला लागतं, प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग लागतं.
खरं आहे, खरं आहे. हो. हो.
मग बॉडीला सर्व्हिसिंग नको का?
बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्ही त्यालासुद्धा जे काही व्यायाम आहे तो केला पाहिजे. त्याचबरोबर खानपान जे आहे तुमचं ते, आणि तुम्ही पाणी जे पिताय, तुम्ही हवा जी श्वास घेताय, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतील तर कदाचित आजार कमी होतील.
बरोबर.
आणि विकास कितीही झाला आणि तुम्हाला प्यायला पाणी तुम्ही चांगलं मिळत नाही, हवा चांगली नाही, तर मग त्या जीवनाला अर्थ काय?
हं. हो.
आणि किंवा टेम्परेचर वाढतंय, अचानक पाऊस येतोय, यावर्षी मेमध्ये पाऊस झाला खूप, जून जुलै कोरडा गेला, आता जवळपास 8 लाख हेक्टरचं काय महाराष्ट्रात नुकसान झालं आहे.
हो. हो.
तर हे जे आहे ह्या गोष्टी पुढच्या कालावधीमध्ये आणखी डिफिकल्ट होणार आहेत.
बरोबर.
मग ह्याचा जर विचार केला, कारण निसर्गावर अवलंबून आहे हे सगळं, आणि मग निसर्गाचं चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हो. हं.
आपण कोणत्या बाजूने चाललो आहे, म्हणजे फक्त काही महाराष्ट्रात ठेवून नाही चालणार, आजूबाजू सगळीकडेच ते करावं लागेल.
आलं लक्षात.
कारण पाऊस आणि पृथ्वीवर जे काही गोष्टी घडतात त्या काही एका ठिकाणावर अवलंबून आहे.
हं.
सर्वांनीच ह्या अशा प्रकारची जीवनशैलीचं आत्मसात करणं हे गरजेचं आहे. अदरवाईज तो निसर्ग त्याचं रूप आहे ना ते वेगळ्या पद्धतीने दाखवतो.
तर आता कार्बन इमिशन ट्रेडिंगच्या संदर्भामध्ये जागतिक स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. काही वेळा असं म्हटलं जातं की विकसित देशांनी विकसनशील देशांकडे त्या पद्धतीने अशा ट्रेडिंगच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत करावी. जरी पॅरिस करारामध्ये बऱ्याचशा गोष्टी झाल्या नसल्या या माध्यमातून, पण याच्यातनं खरंच आपण जे कार्बन इमिशन आहे आणि आपलं जे ध्येय आहे किंवा पृथ्वीचं जे वातावरणीय तापमान आहे ते कमी करण्यात अशा गोष्टींमुळे काय फायदा होईल का? नाही तर परत विकसनशील देश तेच कार्बन ट्रेडिंग विकत घेतील आणि त्याच पद्धतीने प्रदूषण करत राहतील.
नाही, असं आहे की जे देश विकसित झाले त्यांचं प्रदूषण करून झालं आहे बऱ्यापैकी, आता ते बाकीच्यांना सांगतायत.
हो. हं.
आता जे विकसनशील देश आहेत किंवा अविकसित देश आहेत ते प्रयत्न करतायत कुठेतरी मॅच करण्याचा. मग हे करत असताना ऑब्वियस आहे की तुमचं कार्बन इमिशन्स वाढणार. तर ह्या गोष्टींचा विचार करून जे काही कार्बन क्रेडिटचं ट्रेडिंग होणं अपेक्षित आहे त्यामध्ये बऱ्यापैकी चालू आहे.
हं.
त्याचा मे बी अद्यापपर्यंत त्याचा रीच जो आहे तो तितका पोचलेला नाही, अनेकांना अजून माहिती नाही.
हं.
त्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे अशा प्रकारे लोकांना माहिती व्हावं अशा प्रकारची एक व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुढच्या काही दिवसात ती व्यवस्था होईल की लोकांना कार्बन ट्रेडिंग कसं करायचं.
हं.
त्याचबरोबर आपण प्रदूषण नियंत्रण मंडळाने आता सल्फर ट्रेडिंगचा एक प्लॅटफॉर्म सुरू करते. बेसिकली जे लोक कोळसा वापरतात आणि कोळशापासून जास्त प्रदूषण होतं, तर त्याचा ऑलमोस्ट तयार होत आलं. पुढच्या 1-2 महिन्यांमध्ये तो सल्फर ट्रेडिंग, पण ते फक्त कंपन्यांशी निगडीत असेल, कारण कार्बन ट्रेडिंग ही खूप मोठी संकल्पना आहे. पण सल्फर ट्रेडिंग जे आहे हे सिमेंट कंपन्या असतील किंवा कोल वापरणाऱ्या जेवढ्या कंपन्या आहेत, तर ते किती म्हणजे हे करतात, प्रदूषण करतात. जो जास्त करेल त्याला फाईन होईल, जो कमी करेल त्याला फायदा होईल. अशा पद्धतीने सगळ्या लोकांनी खूप चांगला त्याला प्रतिसाद दिला आहे. Let us hope की पुढच्या काही कालावधीमध्ये आपण महाराष्ट्रात ते सुरू करून देशातली पहिली अशा प्रकारची संकल्पना आहे.
पण मुळात आज संगणकीय क्रांती म्हणजे 91लाच झाली, आता आपण खूप उच्च स्तरावर पोहोचलेलो आहोत. या सगळ्या माध्यमातून एकूणच असणारं संगणकीकरण आणि त्याला पेपरलेस ऑफिस म्हणतात, त्या पद्धतीने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाई करते का? आणि इंडस्ट्रीवर प्रदूषण नियंत्रणाकरता देखरेख ठेवणं की एकूणच प्रदूषण नियंत्रणाची असणारी हवेची गुणवत्ता या संदर्भामध्ये या सगळ्या प्रणालींचा वापर करून आपण पुढे पाऊल टाकतोय का?
बघा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये जे काही लोकांना अर्ज करायला लागतात, कागद द्यायला लागतात, ते सर्व ऑनलाईनच आहे, कुठेही ऑफलाईन नाही. आणि आता ऑफिसमध्ये सुद्धा फाईल जे आहेत ते ई फाईल्स आहेत. त्यामुळं आता तुम्हाला ऑफिसमध्ये पूर्णपणे म्हणजे 100% त्याचं संगणकीकरण झालं. फक्त जर पत्र लिहायचं असेल ते फक्त आता ड्राफ्ट जो आहे तो येतो, ते जर सोडलं तर संपूर्णपणे झाले. आणि प्रत्येक जे काही इंडस्ट्री त्यांना सगळं तिथे दिसतं. नोटीस जी आहे ती सुद्धा पूर्णतः इलेक्ट्रॉनिकली जनरेट होते, त्याचं उत्तर जनरेट होतं. म्हणजे कोणी कोणाला मिळाली न मिळाली असा काही प्रश्न राहिलेला नाही आहे. आणि इतरही ज्या गोष्टी आहेत, ज्या काही समजा online continuous emission monitoring system आहेत एअरच्या, वॉटरच्या, तर त्याचे पूर्ण लॉग्स ऑफिसमध्ये येतात. आपण आता व्होलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड जे असतात तर त्याचं मॉनिटरिंग करतो, साऊंडचं मॉनिटरिंग करतो महाराष्ट्रात 36 ठिकाणी आपण. हे सगळ्या ज्या माहिती तिकडे येतात. आणि एअर क्वालिटी मॉनिटरिंगमध्ये आपण पूर्वीचे 69 केंद्र आहेत महाराष्ट्रामध्ये, पण काही ठिकाणी नव्हते, तर आणखी एक 60 केंद्र आपण नव्याने लावतो आहे की जेणेकरून महाराष्ट्राचं पूर्ण डेटा येईल आणि जिथे गरज असेल त्याप्रमाणे इंटरव्हेन्शन्स केले जातील. जिथे पोहोचू शकत नाही, जिथे जास्त अडचण असते, तिथे आपण मोबाईल मॉनिटरिंग व्हॅन पण घेतल्या आहेत की ज्या तिथे जाऊन मॉनिटरिंग करू शकतील हॉटस्पॉट्सचं. तर अशा पद्धतीने मंडळ पूर्णपणे प्रयत्न करते याचं मॉनिटरिंग करणं, लोकांकडून ते काम करून घेणं, जिथे लोकांकडून त्याचं व्हायोलेशन होत असेल तर त्याच्यावर कारवाई करणं. परंतु कारवाई करण्याची वेळ येऊ नये असंच आम्ही लोकांना सांगतो की कारवाई करा, तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला वेळ दिला आहे, तुम्ही पोल्युशन तुमचं कमी करा आणि मग आम्हाला कारवाई करायची गरज पडणार.
सर, काही शब्दांमध्ये आपण काय सांगू शकाल की या उत्सवाच्या निमित्तानं आपण लोकांना विनंती वजा एक छोटंसं आव्हान काय करू शकाल?
नाही, माझी या निमित्ताने एवढीच विनंती आहे सर्व गणेश भक्तांना की आपण हा सण साजरा करत असताना आपल्या कोणत्याही कृत्यामुळे इतरांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारचा सण साजरा करावा. यामध्ये पर्यावरणपूरकच गोष्टी वापराव्यात आणि आवाजाचा खूप त्रास होतो नागरिकांना, पर्टिक्युलरली ज्येष्ठ नागरिक, स्त्रिया, गरोदर स्त्रिया, लहान मुलांना आणि काहींना तर कायमस्वरूपी बहिरेपण येऊ शकतं. आणि माझी खूप कळकळीची विनंती आहे की हे जे मोठ्या प्रमाणात वाद्य वाजवले जातात आणि कर्कश आवाज हे बंद व्हायला हवं.
मला वाटतं आजच्या पर्यावरणाचा श्री गणेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर अविनाश ढाकणे सरांनी सांगितलेला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हा संकल्प बाप्पाच्या उत्सवाचा करतो आपण की बाप्पाचं असणारं आगमन आणि त्याचे विसर्जन, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, पण तो लवकर येण्या अगोदर यावर्षी जसा बाप्पा वाजत गाजत आला त्या पुढल्या वर्षी आल्यानंतर त्याला आनंद वाटायला हवा. त्याकरता सभोवतालचं पर्यावरण आणि आरोग्य हे समृद्ध असलं पाहिजे. त्याकरता आपण काहीतरी संकल्प करूया. आजच्या कार्यक्रमात सर आपण आलात, खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पर्यावरणाच्या श्री गणेशा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांना पर्यावरण स्नेही गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कृपया एकतरी संकल्प करूया, कारण आपल्यासाठी नव्हे तर पुढच्या भविष्यासाठी तो खऱ्या अर्थाने दीपस्तंभ ठरेल. त्यावर इथेच थांबतो. पुन्हा भेटूया अशाच कार्यक्रमाच्या निमित्तानं. आपण पाहत राहा विशेष बातमीपत्र.